भाई आज मुंबई मध्ये आपला माणिका उतरवलं हो उतरवलंय हो आपण काय सांगायला लागतं निवेदन आज काय शेवटचे मैदाना शेवटी उतरून मानिका अचानक मुंबईमध्ये मला वाटतं या सीझनला पहिल्यांदा झालंय का नाही तिसऱ्या वेळेस या सीजन सीझन सीझा सव्वीस जानेवारी एक झाली शेरूच्या आणि आज प्रेक्षकांची एक चर्चा आहे की बक्कासुर आणि माणिकाला सोबत पडण्यासाठी शंभर टक्के इच्छा पूर्ण बाकी कधी आल्या तुम्ही आम्ही काल मोठ्या मैदानामध्ये पण ना माणिकरावचा खूप मोठा नाव होतंय आज तीन फिर्यांची मैदानं गाजवणारा म्हटलं तर एक छोटासा जसं त्याला त्याच्याकडे एक छोटी मूर्ती आणि कीर्तीमान असं म्हणतात त्याला आपलं नाव पूर्ण आज महाराष्ट्रभर करतोय असं वाटतं आपल्याला खूप आनंद करतो मुंबईमध्ये नियोजन कोणाचं असेलच मुंबईमध्ये काही इकडे करा की स्वामी साई सचिन शेट्टी या नावालाच पाहतो आपण आणि बकासूरवाले सोबतच आलेत काय मुक्कामाला होतं का आणि जसं तीन पेऱ्यामध्ये तिकडे मुंबईची घाटावरची मैदाना गाजवत प्रेम भेटतोय आज मुंबईमध्ये पण तसंच प्रेम असेल याला भेटणारी इच्छा आहे मुंबईची आपण की आज माझी बकासूर गाडी पलावी गाडी मोठी काय वाटतं जर जमली गाडी तर काय स्पीड लागेल गाडीला चांगलं स्पीड लागतं तर गेल्या मोठ्या मैदानात गाडीनं माझी थोडा उडीला ठेपला होता म्हणून एक नंबर नाही झाला दोन नंबर झाला होता त्या मैदानामध्ये मध्ये पण खूप मोठ्या गाड्या होत्या तरी पण दुसरा नंबर झाला दुसरा नंबर झाला पहिली थोडा पडला होता उडीला उडीला पडला होता का त्यामुळे दोन नंबर झाला एक नंबर झाला होता आणि आज मुंबईकरांसाठी काय सांगा मुंबईकरांसाठी काय आता मानिका तु सगळे एवढं विशेष ना पाठीमध्ये मुंबईच्या पाठीमध्ये तुम्हाला माहिती आहे प्रेक्षक असतात पण त्या शोभा पाठीचे तेव्हाच वाढतं प्रेक्षक असतील तेव्हा प्रेक्षक असतील तेव्हा शोभा वाढणार हो मजा मजा येत नाही जो असेल नसल्यावर काय हाऊस वाटणार आहे बघूया आज चांगलं नियोजन केलं आपण आणि मला वाटतं शंभर टक्के आज एक किंवा दोन गुलाला आपली होणारच आहे तिथे गाड्या जमली ना आता लवकर तर मग दोन गाड्या होतील दोन गाड्या मग काही एकच आली चालेल चालेल आज शुभेच्छा तुम्हाला गुलाबासाठी